छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, हर हर. आज या आपल्या पवित्र शिवतीर्थावर आपले नगरसेवक बाळासाहेब खंदारे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आज हा माझ्यासाठी अभिष्ट चिंतन सोहळा माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं ठेवण्यात आला. एवढ्या मोठ्या संख्येनं स्टेजवर आणि समोर सुद्धा उपस्थित असलेले माझे सर्व सातारा आणि जिल्ह्यातनं सुद्धा आलेले माझे सर्व तरुण मित्र, सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि बाळासाहेबांनी जे सांगितलं की खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्यावर जर कुणाचा आशीर्वाद असला तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे. आज त्यांच्यामुळं हा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रातला मराठी माणूस ताटमानेनं उभा आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस हा आपण साजरा करतोय. आज आता बारा वाजून गेलेत. आज गुढीपाडव्याचा शुभ दिवस, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आज लागू झालेला आहे. त्यामुळं सगळ्यांना हिंदू नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्या सदिच्छा शुभेच्छा बाळासाहेबांना मला दिल्यात, मला माहित आहे की अतिशय मनापासून त्याचं माझ्यावर लक्ष असतं, मनापासून त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि नक्कीच जरंडेश्वराच्या आशीर्वादानं तुम्ही, मी, आपण सगळे हे उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य आपल्याला मिळेल याची मला खात्री आहे. परत एकदा बाळासाहेबांचं आणि सर्वांचं आणि तुमचं सगळ्यांचं आज एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आभार मानतो. असंच प्रेम राहू दे. आज तुमच्या आशीर्वादानं या महाराष्ट्रामध्ये तुम्ही मला निवडून दिलं, या महाराष्ट्रात दोन नंबरचं मताधिक्य तुम्ही मला दिलं आणि आज तुमच्यामुळं, तुमच्या ताकदीमुळं आज महायुतीच्या या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते, आपले नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज कॅबिनेट मंत्री म्हणून मी काम करतोय. जरी मी मंत्री झालो असलो, आता मी प्रतीक मोहितेंच्या मॅचेसच्या इथं होतो, मी तिथं सुद्धा सांगितलं आणि आज इथं सुद्धा सांगतो की मंत्री हे महाराष्ट्रासाठी आहे. सातारा झाल्यानंतर फक्त बाबा एवढं लक्षात ठेवा. आणि पहिलं साताऱ्यात आल्यानंतर पहिला सातारा, पहिला आपण सातारकर आणि मग काय असेल ते लवाजमा जो असेल तो नंतर. त्यामुळे कायम तुम्ही, मी, आपण सगळेजण शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत सातारकर म्हणूनच राहणार आणि सातारकर म्हणूनच जाणार, एवढं या निमित्तानं सांगतो. परत एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत, सगळ्यांचं मनापासून आभार, बाळासाहेबांचं मनापासून आभार मानतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण दिल्या त्याबद्दल thank you आणि लव्ह you all एवढंच सांगतो. धन्यवाद.